नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरचा कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा पेटला आहे. लातूर शहरामध्ये सगळीकडे घाणीचे साम्राज्य आणि दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आज भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी कचऱ्याचे ट्रॅक्टर घेऊन गंजगोलाईपासून ते महानगरपालिकेपर्यंत कचरा उचलण्याचं काम करून एक श्रमदानाचा उपक्रम केला आणि गांधीगिरी केली. या संदर्भामध्ये एक महत्त्वाची आणि विशेष बातमी आपण पाहूयात. गणेशोत्सवाच्या काळात लातूरचा कचऱ्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. स्वच्छ लातूरसाठी अजित पाटील कव्हेकरांनी श्रमदान करून केली गांधीगिरी. गणेशोत्सवाच्या काळामध्ये 10 ट्रॅक्टरने कचरा स्वच्छ करून करणार गणरायाची सेवा. मागील 2 वर्षांपासून लातूर शहरामध्ये प्रचंड घाणीचे साम्राज्य वाढलेले आहे. सर्वत्र दुर्गंधी वाढली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. याकडं स्थानिकचे आमदार किंवा मनपा प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झालेले दिसून येत आहे. अनेक वेळा अर्ज निवेदने देऊन देखील काहीच उपयोग होत नाही. त्यामुळं भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज 9 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता लातूर शहरातील गंजगोलाई ते मनपापर्यंत ट्रॅक्टरने ठिकठिकाणचा कचरा स्वच्छ करून स्थानिक आमदार अमित देशमुख व मनपा प्रशासनाच्या निषेधार्थ गांधीगिरी केली. गणेशोत्सवाच्या काळामध्ये 10 दिवस 10 ट्रॅक्टरने शहरातील विविध भागातील कचरा उचलण्यासाठी श्रमदान सुरू राहणार आहे. आता स्वच्छ लातूर शहरासाठी अनायासे जनतेवर जबाबदारी आली असून त्यासाठी आम्ही हे श्रमदान करीत आहोत. विधानसभेत कचऱ्याचा प्रश्न मांडून भाषणे देऊन लातूर शहरातील कचऱ्याचा प्रश्न सुटत नाही, तर त्यासाठी जमिनीवर यावं लागतं, असे अजित पाटील कव्हेकर यांनी यावेळी सांगितलं. या श्रमदान उपक्रमामध्ये संजय गिर, ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे, चंद्रशेखर पाटील, सिद्धेश्वर उकिरडे, रवी लवटे, गजेंद्र बोकन, आकाश बजाज, रवी क्षीरसागर, चैतन्य फिसके, अजय रेड्डी, अरुण जाधव, निळकंठ पवार, मंदार कुलकर्णी, सिद्धार्थ कसबे, गणेश खाडप, बाळू शिंदे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर. शहरातील कचऱ्यांच्या प्रश्नावर काय म्हणाले ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
गणपती आलेत आणि लातूर शहर अस्वच्छ आहे. जसं गणपती आल्यानंतर आपण आपलं घर सजवतो, स्वच्छ करतो. लातूर शहराचं काय, जिथे बघाल तिथे कचऱ्याचे ढिग आहेत आणि म्हणून अशा वातावरणामध्ये आपण गणपतीचं आगमन करतो, हे खरं तर दुर्दैव आहे. आम्ही लातूर शहरामध्ये पदयात्रा काढली, सगळ्याच्या घराघरापर्यंत पोहोचलो, लोकांनी सांगितलं की ह्या कचऱ्याचं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की आम्ही गेल्या 2 वर्षापासून आंदोलनं केलेत, निवेदनं केलेत, इथल्या स्थानिक आमदारांच्या विरोधात एक भूमिका या संदर्भात घेतलेली आहे, परंतु जैसे थे परिस्थिती आहे. आता सध्या लातूरची जनता राम भरोसे आहे. सणासुदीमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर कसे आपण सण साजरा करायचे? 2 वर्ष झालं आपण कचऱ्यांच्या वातावरणामध्ये सण साजरा करतोय. तुम्ही आज धूप लावा, अगरबत्ती लावा, सगळ्या घाणीचाच वास पूर्ण लातूर शहरामध्ये पसरला आणि अशा ह्याच्यामध्ये आपण गणरायांचं स्वागत करतोय, हे दुर्दैव आहे. म्हणून आम्हाला आता कुठेतरी वाटलं आता प्रशासनाला बोलायचं नको, आमदारांना बोलायचं नको, आपणच आता ही सगळी धुरा हातात घेतली पाहिजे. जनतेने आता हातात स्वच्छता लातूरची घेतली पाहिजे आणि गणरायांचं स्वागत या ठिकाणी केलं पाहिजे असं मला वाटतं.